श्रोते हो, नमस्कार. 22 ऑगस्ट 2024, क्लिप क्रमांक 112, बखर पुस्तकातील पाचवे प्रकरण चित्तशुद्धी आणि नवविधा भक्ती यातील आसक्ती आणि तृष्णा याच्यावर सुरुवातीचा भाग आणि त्यानंतरची काही उदाहरणं आहेत ती आपण बघणार आहोत. तर आता आपण सुरू करूया पाचव्या प्रकरणातील काही भाग. का कोण जाणे, वाचन संध्या जोशी. का कोण जाणे यावेळी तृष्णा आणि आसक्ती हे विषय मनात घोळत होते. परमार्थाचा प्रवास सुरू केल्यावर या गोष्टी नेहमी आडकाठीसारख्या आडव्या येतात आणि प्रवास खुंटतो, म्हणून सारखे सावध असावे लागते. एखाद्या गोष्टीची पराकोटीची आवड निर्माण झाली तर मनुष्य त्यात गुंतायला वेळ लागत नाही. व्यवहारात त्याला गूळ आणि मुंगळ्याची उपमा देतात. मुंगळा एकदा गुळाला चिकटला तर सुटता सुटत नाही. समजा त्याला ओढून काढण्याचा प्रयत्न केला तर तो तुटतो, पण पकडलेला गुळ काही सोडत नाही. म्हणजे पर्यायाने त्याच्या जीवनाचा अंत होतो, पण गूळ काही सुटत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत 9व्या अध्यायात याच विषयावर सर्प आणि बेडकीचे उदाहरण दिले आहे. ती ओवी अशी आहे. दरदुरे सापे गिळीजतू आहे उभा, की तो मासिया वेटाळी जिभा, तसे प्राणी एक अवणा लोभा वाढवी ती तृष्णा. अर्थ असा आहे, सापाकडून बेडूक उभा गिळला जाते, अर्धा सापाच्या तोंडात आणि अर्धा बाहेर. तेवढ्यात त्याच्यासमोर माशी उडताना दिसली आणि त्या माशीला पकडण्याकरता तो बेडूक जीभ बाहेर काढून वेटाळीत असतो. तशाच तऱ्हेने प्राणी कोणत्या लोभाने तृष्णा वाढवितात कोण जाणे. किती अर्थपूर्ण ओवी आहे ही. रूपकाप्रमाणे सर्पाऐवजी कालसर्प असे समजावे आणि बेडकाऐवजी आपण कालसर्पाच्या दाढेत अर्धे वय झाल्यावर अडकले आहोत हे लक्षात घ्यावे. असे असताना काळाचा काही भरोसा नसताना हे आवडते ते आवडते असे आपण अनेक गोष्टींना चिकटून राहिलो तरी वस्तुस्थिती किती घातक आहे ह्याची जाणीव होते आणि यातून मोकळे होणे आवश्यक आहे हेही पटते. परंतु विवेक वापरल्याशिवाय सुटका होणार कशी? पण हेही लक्षात घ्यावे की आपण प्रापंचिक आहोत आणि परमार्थाच्या मार्गावर आहोत. आपण सर्वसंग परित्याग केलेले संन्यासी नाही आहे.
देव भेटावा एवढे एकच उद्दिष्ट त्यांच्यासमोर असते आणि संकल्प करून त्यांनी संसार सोडलेला असतो. जिवंत असतानाच आपले स्वतःचे श्राद्ध केलेले असते. आपले पूर्वीचे नाव बदलून नवीन नामकरण झालेले असते. पुढील संन्यासमार्गाचे नियमही अत्यंत कडक असतात. आपण 2 दिवसातच पळून येऊ. आपल्या दत्तसंप्रदायातील परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती आणि परमपूज्य श्री रंगावधूत स्वामींनी असे कडक नियम पाळलेले आहेत. काय आहेत हे नियम? प्रखर वैराग्य असलेल्या संन्यासाचा आत्मसाक्षात्कार प्राप्त करण्यासाठी सतत प्रयत्न असतो. नियम म्हणजे नित्य भ्रमंतीत राहायचे आणि भिक्षेवर जगायचे. पायात पादत्राणे वापरायची नाहीत. भिक्षा मिळाली नाही तर उपवास सोसून पाण्यावर जगायचे. भिक्षा मिळाल्यावर सुद्धा त्याचे 3 भाग करून एक भाग गाईला, एक भाग नदीला आणि उरलेल्या भागामध्ये अतिथी असेल तर त्याच्यासह सेवन करायचे. अग्नीला स्पर्श करायचा नाही, म्हणजे रात्री दिवा इत्यादी दुसऱ्या कोणीतरी लावला तर उपयोग करायचा, नाहीतर काळोखच. पैशाला, संपत्तीला स्पर्श करायचा नाही. संसारातले काही नकोच आहे अशा वृत्तीने राहायचे. जे आहे ते सर्व ईश्वराचे, बाकी आपण विश्वस्तासारखे, ट्रस्टीसारखे वागायचे. जरुरीपुरतेच वापरायचे, जरुरीपुरतेच वापरायचे ही जीवननिष्ठा. पैशासंबंधी सत्पुरुषांच्या घडलेल्या प्रत्यक्ष गोष्टी आहेत. रामकृष्ण परमहंसांच्या गादीखाली त्यांची परीक्षा पाहण्यासाठी पैशाचे नाणे ठेवले तर त्यांना झोप लागेना आणि विंचू चावल्यासारख्या वेदना होऊ लागल्या. शोध घेऊन ते नाणे काढल्यावरच ते शांतपणे झोपू शकले. श्री रंगावधूतांकडे नवीनच आलेल्या भक्ताने अनावधानाने त्यांच्यापुढे पैसे ठेवल्यावर ते पैसे काढायला लावून ती जमीन पुन्हा त्यांनी सारवून घेतली. इतके कडक नियम, असे कडक नियम पाळले नाहीत तर एक एक नियम ढिला होतोच संन्यासाच्या आश्रमाचा प्रपंचातला संसार कसा झाला याचा पत्ताच लागणार नाही. आता आपल्याला असे जगावे लागत नाही, तर एकच नियम पाळायचा आणि तो म्हणजे प्रत्येक गोष्टीत मर्यादेचं उल्लंघन करायचं नाही. संयमाने उपभोग घ्यायचा. अतिरेक करायची अजिबात परवानगी नाही. इंग्रजीत एक म्हण आहे, everything in life is a neither good nor bad, but excess of something certainly turns out to be bad. याबद्दलची 2 उदाहरणे नेहमी दिली जातात. दारू पिणे वाईटच, केव्हा त्याच्या आहारी जाऊन अतिरेक होऊन तो दारुड्या होईल याचा नेम नाही, पण यालाही अपवाद आहेत. काही औषधांमध्ये योग्य प्रमाणात अल्कोहोल वापरलेले चालते, कारण त्यांचा उद्देश वेगळा आणि चांगला असतो.
आपल्या सैन्यातल्या जवानांना सियाचीन ग्लेशियरमध्ये -40 तापमानात राहावे लागते. त्यांना अल्कोहोल घ्यावेच लागते, कारण रक्तप्रवाह आणि उष्णता निर्माण करण्यासाठी त्याची नितांत आवश्यकता असते. आता उलट बाजूच्या चांगल्या गोष्टीचा विचार केल्यास जेवणाच्या अगोदर हात स्वच्छ धुवून जेवायला बसायचा नियम आहे. पण एखाद्याने वारंवार हात धुवायला सुरुवात केली तर विचार करावा लागेल की हात धुतलेले आठवतच नाही असे तो म्हणतो, कारण कंपल्सिव्ह सिंड्रम या मनोव्याधीने तो पछाडलेला असतो. त्याला त्याविषयी उपचार घ्यावे लागतील. त्यामुळे सामान्य साधकांनी भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेला मिडल पाथ किंवा ज्याला गोल्डन मीन किंवा मध्यम मार्ग म्हणतात तोच पाळणे श्रेयस्कर. कशाचाही अतिरेक नाही, कुणालाही आपल्यापासून कटकट त्रास प्रपंचात होणार नाही याची काळजी घेणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. आता आपण आजच्या या क्लिपचा हा पहिला भाग इथे थांबूया. आजच आपण पुढचा दुसरा भाग ऐकूया, त्याच्यामध्ये अशीच काही उदाहरणे आहेत. क्लिप 112चा पुढचा दुसरा भाग. आता आसक्तीची एक दोन उदाहरणे पाहूया. लग्न समारंभ झाल्यावर वराडी मंडळी आपल्या लांबच्या गावाकडे जायला निघाली. त्यात वधूपित्याची नुकतीच लग्न झालेली मुलगी आणि इतर नातेवाईक मंडळी होती. संध्याकाळच्या बातम्यात हायवेच्या रस्त्यावर अपघात झालेली बातमी धडकली. पण नेमका कोणत्या बसला अपघात झाला आणि जखमी झालेल्यांची नावं माहीत नव्हती. बातम्या बघताना वधूपित्याच्या घरी विशेष काही दखल घेतली नाही. उलट हायवेवर खूपच अपघात होतात, बेफाम गाड्या चालवतात, योग्य काळजी लोक घेत नाहीत, असाच संवादात सूर होता. तास दोन तासानंतर ज्यावेळी नावं जाहीर झाली त्यावेळी आपले नातेवाईक त्यात अडकले हे कळल्यावर वातावरण एकदम बदलून गंभीर झाले. फोनाफोनी झाली आणि काही मंडळी गाड्या घेऊन मदतीला पण धावली. आपली माणसे व एक सेकंद इतर यांच्यामधला फरक एकदम जाणवला. गोंदवलेकर महाराजांनी आणखी एक छान उदाहरण दिले. एका गृहस्थाने आपले बैठे घर विकले. सौदा पक्का होऊन ॲग्रीमेंट तयार झाले आणि 50% आगाऊ रक्कम देण्यात आली. उरलेली रक्कम एका महिन्याच्या आत आपला मुलगा परदेशातून आला की मिळेल असे ठरले. पण मध्येच एक नवीन संकट उद्भवले. त्या घराला अचानकपणे आग लागली आणि बरेच नुकसान झाले. ही बातमी मालकाने ऐकली आणि त्यालाही वाईट वाटले. पण त्यानं विचार केला, आपले घर आता विकले गेले आहे, त्यामुळे बरे वाईट काहीही असो, आता आपली जबाबदारी नाही. पण झालं उलटंच. परदेशातून मुलगा आला आणि आपण या व्यवहाराला तयार नाही म्हणून आगावून दिलेली रक्कम परत करा अशी मागणी करू लागला. आता मात्र मालकाला चांगले झोंबले, पैसेही गेले आणि घराचेही नुकसान झाले.
अशी परिस्थिती एकदम बदलते आणि आसक्तीमुळे सुखदुःखाच्या हिंदोळ्यावर प्रवास करावा लागतो. म्हणून सावध राहून विवेक कायम ठेवून वागले तरच समाधानाने जगता येईल. त्याकरता जगात घडणाऱ्या गोष्टी आपल्या हातात नाहीत हे पक्के लक्षात ठेवून सद्गुरुकृपा मिळवणे हेच मुख्य ध्येय ठेवणे श्रेयस्कर ठरते. परंतु वास्तवात गुरुची भेट काही लगेच होत नाही. त्यासाठी पूर्वपुण्याई, तपश्चर्या, चुकीच्या गोष्टी हातून घडल्या असतील तर त्याविषयी पश्चाताप झाला असेल तरच अशी भेट घडून येते. त्या अगोदर माणसाला प्रपंचाचे चटके लागून अनेक उद्विग्न विचार येत असतात. रामदास स्वामींनी आपल्या करुणाष्टकामध्ये हेच मांडलेले आहे. संसार संगे बहुशी नलुमी, कृपा करी रे रघुराज स्वामी. मी कोठूनी कोण आलो कसा हो, स्त्रीपुत्र स्वप्नामध्येच गुंतले हो. अशा तऱ्हेचे त्या करुणाष्टकाच्या ओव्या आहेत. पुढे कालांतराने गुरु भेटतात, त्यांच्याबरोबरीत सत्संगात बोध मिळतो आणि हळूहळू बदल घडू लागतो. लांबचा पल्ला असल्यामुळे खूप वर्ष लागतात. षड्रिपूंपासून दूर असावे लागते. कनक कांता कीर्ती या विषयांबाबत सतत सावध असावे लागते. अभिमान अहंकार दूर ठेवावे लागतात. आर्जव असावेच लागते. अतिथी सत्कार आणि अन्नदान आवश्यक असते. इतर कुठल्याही दानाबाबत पूर्ण तृप्ती जवळजवळ शक्य आहे, पण अन्नदानात तसे नाही. एकदा पोटभर जेवले की मग ते मिष्टान्नाचे असो वा साधे असो, तृप्ती होते व आता आग्रह करू नका असे म्हटले जाते. म्हणजे पुरे, आता नको, यात पूर्ण समाधान आहे. आता अभिमान आणि अहंकार प्रयत्न करूनच घालवावे लागतात. त्याविषयी एक मार्मिक गोष्ट आहे जी घडलेली आहे, ती खूप बोलकी आहे. देवधर्माकडे विशेष लक्ष नाही, परंतु कामावर जाताना एक पोलीस इन्स्पेक्टर देवाला नमस्कार करून जात असे. कामाच्या संदर्भात संधी मिळेल तिथे लाच स्वीकारत असे. पण तो शेवटी अँटी करप्शनच्या जाळ्यात सापडला आणि त्याला सस्पेंड करण्यात आले. लहान तोंड करून घरी बसलेला असताना त्याच्या मित्राने त्याला गोंदवलेकर महाराजांकडे आणले. महाराजांनी सर्व ऐकून घेतले आणि त्याला सांगितले, सकाळी उठलात की देवाला आणि आईवडिलांना श्रद्धापूर्वक साष्टांग नमस्कार 15 दिवस घातल्यावर मग या, पाहूया काही मार्ग निघतो का. ते त्याने ऐकले, पण ते करताना आपलीच पद्धत शोधून काढली. घरी पोचल्यावर आईवडिलांना सांगितले म्हणण्यापेक्षा फरमानच काढले, मी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे उद्यापासून सकाळी तुम्हाला साष्टांग नमस्कार करणार आहे, मी उठायच्या वेळेला आपण तयार राहावे. आईवडील गरीब स्वभावाचे होते, त्यांनी ऐकून घेतले, कारण त्याचा मनमानी स्वभाव त्यांना माहीत होता.
ते विचार करू लागले की हा एक दिवस सकाळी 6 वाजता उठतो तो दुसऱ्या दिवशी 8 वाजता उठतो, तर आपण तयार कसे राहायचे? पण तरी पुढील 15 दिवस कसे बसे गेले. आणि पोलीस इन्स्पेक्टरने दोघांना नमस्कार घातला आणि मित्राबरोबर पुन्हा महाराजांकडे गेला. महाराजांनी याने काहीही न बोलता सर्व समजले होते. ते म्हणाले, हा कसला नमस्कार? आईवडिलांविषयी देवाविषयी मनात भाव आणि प्रेम हवे ना. तू तर घरात पोचल्यावर फरमान सोडून त्यांना घाबरवून टाकलंस, हे नाही चालायचं. पुन्हा व्यवस्थित महिनाभर त्यांना प्रेमाने आदराने नमस्कार केला तरच तुझे काम होऊ शकेल, नाहीतर काही खरे नाही. आता मात्र ही चपराक बसल्यावर तो खडबडून जागा झाला. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आईवडिलांची आदरपूर्वक सेवा केली आणि संकटातून कालांतराने पार झाला. अभिमान नकळत किती घातक असतो हे यावरून समजते. तर आपण आज या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.